हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या तीन जून वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. आज दोन जून आहे, रविवार आहे आणि आज अपरा एकादशी आहे. त्याचप्रमाणे उद्या भागवत एकादशी आहे आणि आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भागवत एकादशीचं व्रत हे केलं जातं आणि या अपरा एकादशीचं व्रत जे आहे तर ते ऋषीमुनी करत असतात. आणि हा भागवत एकादशीचं जे व्रत आहे तर ते भगवान विष्णू आणि विठ्ठलाचे भक्त अगदी भक्तिभावाने हे व्रत करत असतात. दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडलं जातं आणि एकादशी तिथी भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असते आणि या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करून हे व्रत केलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व वाईट कर्मांचा, पापांचा नाश होतो आणि त्या व्यक्तीला भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. या व्रतासोबतच या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे घरातील नवरा बायकोची भांडणं, दोष, अडचणी नष्ट होतील आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, जेव्हा आपण काही विशिष्ट तिथींवरती काही उपाय करत असतो तेव्हा त्या उपायांचं निश्चितच फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. एकादशी तिथी ही अत्यंत शुभ आणि महत्वाची मानली जाते आणि त्यामुळे या दिवशी अनेक प्रकारचे उपाय सुद्धा केले जातात. तर आज मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. एक उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, वादविवाद होत असतील तर त्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. त्यासोबतच हा उपाय उपाय केल्यामुळे घरातील दोष, अडचणी या सुद्धा दूर होतात. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि त्यासोबतच घराची, मुलांची आणि पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होत असते. तर व्हिडिओमध्ये असे तुम्हाला मी दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्ही उपाय तुम्हाला करायचा आहे. पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये नवरा बायकोचं भांडण असेल तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे. आता पहा, बऱ्याच घरांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की नवरा बायकोंमध्ये थोड्याफार कटकटी या असतातच आणि त्या कटकटीचं रूपांतर हे मोठ्या भांडणांमध्ये सुद्धा होत असतं आणि त्यामुळे दोघांमध्ये प्रेम राहत नाही, एकोपा राहत नाही आणि याचा परिणाम हा कुटुंबावरती आणि मुलांवरती सुद्धा होत असतो. तर त्यामुळे तुम्हाला एक छोटासा उपाय हा उद्याच्या दिवशी करून बघायचा आहे. या उपायाचा तुम्हाला नक्कीच प्रभाव हा दिसून येईल.
तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन वेलची घ्यायच्या आहेत, अखंड वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. हा उपाय नवरा आणि बायको दोघांनी मिळून करायचा आहे. दोन अखंड तुम्हाला वेलची घ्यायच्या आहेत आणि या वेलची तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायच्या आहेत. एकादशी तिथीला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा जर आपण केली तर किंवा आपण ज्या काही सेवा करतो, उपाय करतो, तेव्हा त्या उपायाचा आणि सेवेचा आपल्याला लगेचच फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर ती तुम्हाला नेहमी एकत्र ठेवायचं आहे, म्हणजे शेजारी शेजारी जवळ ठेवायचं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला पिवळ्या रंगाचं फूल आणि नैवेद्य सुद्धा उद्याच्या दिवशी एकादशीला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर या दोन वेलची तुम्हाला या फोटो समोर किंवा मूर्ती समोर अर्पण करायच्या आहेत. त्याआधी तुम्हाला पंचोपचारे विधिवत पूजा करायची आहे. सांगितल्याप्रमाणे पिवळ्या रंगाचा फूल नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता अर्पण करत असताना तुमच्या वैवाहिक जीवनातील ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी याच्या दोन वेलच्या आहेत तर तिथून तुम्हाला उचलायच्या आहेत, एक एक वेलची तुम्हाला खायची आहे. असं केल्यामुळे नक्कीच तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद येईल आणि तुमच्यामध्ये प्रेम वाढेल. काही अडचणी असतील, भांडणं असतील तर ती सुद्धा यामुळे दूर होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला तुमच्या घरातील दोष, अडचणी, नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी, दारिद्र्य दूर करण्यासाठी करायचा आहे. आणि कुटुंबाची प्रगती होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकादशी तिथीला या तिथीला अनन्यसाधारण महत्व असतं आणि तुळशीला सुद्धा एकादशी तिथीला अतिशय महत्व असतं. तुळशीशिवाय भगवान श्री हरिविष्णूंची पूजा ही पूर्ण होत नाही आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही वाईट संकट, अडचणी येत नाहीत. घरावरचे सर्व संकट ही टळली जातात आणि म्हणूनच तुळशीला आपल्याला हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्व हे दिलं जातं. आणि म्हणूनच उद्या तुम्हाला संध्याकाळी तुळशीजवळ एक तुपाचा दिवा दिवा हा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. थोडेसे तांदूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुळशीजवळ उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि जर आपण तुळशीजवळ उत्तर दिशेकडे दिवा हा करून जर लावला तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील सर्व दोष नष्ट होतात आणि कुटुंबाची प्रगती होत असते. हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायचा आहेत आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी या दिव्याखालचे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. दिवा तुम्ही स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि हा दिवा तुम्ही पुन्हा वापरू शकता. आता जर तुम्ही कणकेचा दिवा लावलेला असेल तर कणकेचा दिवा हा तुम्हाला हा निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. आता उद्या जर तुम्हाला शक्य असेल तर कणकेचा दिवा हा तुम्ही आवर्जून लावण्याचा प्रयत्न करा, कारण सर्व दिव्यांमध्ये कणकेचा दिवा हा अतिशय सर्वश्रेष्ठ असा दिवा मानला जातो. विशेष मनोकामना पूर्ण करण्यासाठी कणकेचा कणकेचा दिवा हा वापरला जातो आणि म्हणूनच जर शक्य असेल तर कणकेचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, पण जर शक्य नसेल तर कोणत्याही इतर धातूंचा किंवा अगदी तुम्ही पणती लावली तरीही चालेल. तर बघा, त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला याच दिव्यामध्ये दोन अखंड लवंगा ह्या टाकायच्या आहेत आणि लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. जेव्हा आपण लवंग टाकतो दिव्यामध्ये तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीने सांगितलेले हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि अत्यंत साधे आणि सोपे सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला या उपायांचा शंभर टक्के फळ हे प्राप्त होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.